मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
डिजिटल मीडिया परिषदेच्या शेगांव तालुकाध्यक्षपदी विवेक शेगांवकर तर उपाध्यक्षपदी इस्माईल शेख. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्ती देऊन सन्मानित करण्यात आले. शेगांव मराठी पत्रिका परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय श्री एस. एम. देशमुख सर यांच्या आदेशानुसार मराठी पत्रकार परिषद संलग्नित असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेची शेगांव तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. डिजिटल मीडिया परिषदेच्या माध्यमातून शेगाव तालुक्यात संघटनात्मक सक्रिय काम केल्याबद्दल राज्य उपाध्यक्ष अनिलजी उंबरकर, बुलढाणा जिल्हाध्यक्ष श्रीधर ढगे, जिल्हा उपाध्यक्ष नारायण दाभाडे यांच्या हस्ते शेगाव येथील पत्रकार विवेक शेगावकर यांची डिजिटल मीडिया परिषद शेगाव तालुका अध्यक्षपदी तर इस्माईल शेख यांची शेगाव तालुका उपाध्यक्षपदी, विजय खंडेराव यांची तालुका संघटकपदी तर संतोष देठे पाटील यांची तालुका संघटकपदी निवड करण्यात आली.
मराठी पत्रकार परिषदेचा, मराठी पत्रकार परिषदेचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.